शेतीचा बांध कोराला तर होणार 5 वर्षाची शिक्षा. संपूर्ण बातमी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. ट्रॅक्टर चालक व मालकावरही होणार गुन्हा दाखल. शेतीची मशागत सध्याच्या परिस्थितीत सर्वत्र ट्रॅक्टरच्या माध्यमातून होत आहे. माल ट्रॅक्टरने मशागत करताना केव्हा केव्हा नंजर चुकीने किंवा जाणीवपूर्वक बांध कोरला जातो. यामुळे दोन शेतकरी शेजाऱ्यामध्ये वाद निर्माण होतो. याला काही प्रमाणात ट्रॅक्टर चालक ही जबाबदार असतात. त्यामुळे शेतीची नांगरणी करताना 2 फूट जागा सोडून नांगरणी करावी. मशागतीवरून वाद उद्भवला तर ट्रॅक्टर चालक व मालकावरही गुन्हा नोंद होऊ शकतो. तेव्हा ट्रॅक्टर मालकांनी ती जमीन वादग्रस्त आहे की नाही याची शहानिशी करून मगच नांगरणी करणे हिताचे राहील. अन्यथा शेतीचे वाद वाढतील व ट्रॅक्टर चालक व मालकावर गुन्हा दाखल होऊन 5 वर्षेपर्यंत शिक्षा होऊन ट्रॅक्टर जप्त केले जाऊ शकते, अशी कायद्यात तरतूद करण्यात आली असल्याचे नोटिशीद्वारे कळवण्यात आले आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.